आनंद भरताच्या मनी
वा वा.
गेले शून्यत्व बुडोनी.
वा.
चैतन्य घन होऊनी
निर्विकार.
निर्विकार जनी सुस्थिर.
मी सोप्या शब्दात चलत चलत अर्थ करून जातोय का. आनंद भरताचे मनी, भरताच्या मनात आनंद निर्माण झालाय. आनंद त्या दिवशी निर्माण होतो ज्या दिवशी दुःख जाते, आणि दुःख त्या दिवशी जाते. दुःख कशात आहे कळते. दुःख कशात आहे सांगू का तुम्हाला मी? जेवढं तुम्ही संसार उकरीत जालाल तेवढं दुःख आहे. संसार
दुःख मूळ.
त्या दुःखमूळ संसाराला देहाच्या बाहेर काढलेला भरत आहे. ज्याचा संसारच निघून गेलाय त्याच्या आनंद भरताचे मनी शून्यत्व नाम अज्ञान. आता शून्य शब्दाचे अनेक अर्थ आहेत. अज्ञान निघून गेले, ज्ञान निर्माण झालेलं आहे. आणि त्याच्यात मी बदल सांगतो. नवा शब्द सांगू का? वडजे महाराज, कृष्ण महाराज, एक नवा शब्द सांगतो ऐका.
सांगा.
महाराज, मी त्यांच्याकडे बघून बोलायला बरं का. ज्ञानाने शब्द कळतात आणि अनुभवाने अर्थ कळतो. शब्द ज्ञानाने कळतात, अनुभवाने अर्थ कळतो. बरेच लोक गाथा वाचून मेले पण अर्थ कळाला म्हणून महाराज म्हणतात, अर्था वाचून पोथी
नाही.
वाचू नये.
बरोबर आहे. मग अर्थ कळायचंय तर ज्ञान नव, त्याला अनुभव आला पाहिजे. मी चलत चलत सांगून जातो. संसारात सुख नाही याचा अनुभव आला म्हणून संसाराचा त्याग करून भरत राजा बसलेत. आणि संसार बाहेर काढल्यामुळं आनंद भरताचे मनी शून्यत्व नाम अज्ञान निघून गेलेलं आहे. निर्विकार पद्धतीनं भजन करणाऱ्या भरतापर्यंत हनुमानजी गेले.
गरजता राम नाम कल्लोळे सघन घटी मोहरले. मोक्ष फळे नकडून आले.
ऐक्य झाले.
ऐक्य झाले
हरिरंगे.
मग काय? मोक्षाच्या पुढे लग्न आले होते. हरीच्या रंगामध्ये ऐक्याला गेलेले लोक होते आणि त्या रंगात ऐक्याला गेलं ना, रंगला या मग तुका विठ्ठल
रंगी.
सर्वांगी.
अंगी.
अवस्था तिथल्या लोकांची हनुमानजी बघू लागले.
देखता नगर वृत्तांत कपीसानंदे डुलता पुढे देखिला भरत.
वा.
अति विस्मय सवे झाला.
काय गाव आहे होय. वा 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 वा. आलं आता हे संपलं आता डोंगर. आता ऐका, गाव किती चांगलं आहे. मी एक प्रमाण सांगू का तुम्हाला? एक प्रमाण सांगतो गात्यातलं, थोडं त्यालावर बोलतो आणि इकडे लावतो, मग तुम्ही सांगायचे पुढचं बरं का. आपोलिया हिता
जो असे जागता.
पुढे
धन्य माता पिता.
पहिलं माता आणि नंतर आता मला तुम्ही सांगा, भरत आपल्या हिताला जागून आहे का नाही?
पिता.
भरत आपल्या हिताला जागून आहे का नाही? आहे ना. मग भरत जर हिताला जागून असेल तर धन्य
माता.
काय म्हणाला म्हणाला? धन्य माता कुणाची?
भरताची.
धन्यच का? खरंच धन्य आहे. मग तुम्हाला कळण्यासाठी सांगतो, अगं सोपं सांगून जातो, अवघड आता सोडून देतो.
ते बालकांडात जावं लागते.
मी दोन तीन बाजूला सांगतो, पण एक सोपं सांगतो. नाही खरं सांगा, रामाला वनवासात कुणा धाडले? काही काही नाही, बरोबर आहे? बदलू नका बरं का, फक्त
मी सांगू.
काही काहीच म्हणायचं शेवटपर्यंत, बदलू नका. बरोबर आहे की? कुणा धाडले? काही काही न धाडले. काही काहीची बुद्धिभ्रष्ट कोणी केली?
मंत्रीनं.
मग खरं धाडणारी कोण?
मंत्रा.
बदललोच का नाही?
मंत्रीचे.
बरं आता तरी कायम राहा, मंत्राच म्हणा, दुसरीकडे जाऊ नका. मंत्र्याची बुद्धिभ्रष्ट कोणी केली?
विकल्पानं.
मग खरं धाडणारा कोण?
विकल्प.
मग विकल्पावर तर कायम राहा.
नाही तर
विकल्पावर तर कायम राहा, आता तरी बदलू नका. विकल्पाला कुणा पाठवलं?
देवानं.
33 कोटी देव लोक आलं. मग खरं रामाला वनवासात कुणा धाडलं?
देवानच.
मग देवानं वनवासात धाडले तर काही काहीचा काही संबंध म्हणून धन्य
नाही. माता.
म्हणून काही काही धन्य आहे. हे सांगायचं असलं काही काही तर पुन्हा सांगतो ऐका.
लय भारी गोष्ट केल्या.
जटाधारी वल्कलांबर
वा
तापस वेशी मनोहर
मनोहर वा
राजीव लोचन
वा
श्याम सुंदर
अति
आती मनोहार साजिरा.
हनुमानजी बघायला जटा वळलेला आहे, वल्कलंबर वेष्टन केलेला आहे, तापसाचा वेश आहे, राजेश सुकुमार मदनाचा पुतळा हुबेहूब रामासारखा आहे. भरत रामासारखा आहे का?
आहे का रामासारखा? अर्ध्या अर्ध्या पिंडाचे दोघं सारखे. लई जागा ऐकायला मी. मुळात पिंड किती हो? मुळात निघालेलं पिंड किती?
एक.
एकच. मग एकाचे 50 भाग केले तरी सारखेच राहावं. ते दोघच का अर्ध्या अर्ध्या पिंडाचे? मी जबाबदारीने सांगतो, भरत गोऱ्या रंगाचा आहे आणि राम काळे. भरत गौरवर्ण आहे आणि राम सावळे आहेत. दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पण हनुमंताच्या डोळ्याचा विषय राम, दिसलेली वस्तू म्हणून राम दिसले.
राम.
बर, दिसले तर दिसले, लक्ष्मणाला सोडून का आलेत म्हणून राग आला आणि रागात काय म्हणतात ऐका.
पुंडलिका.